Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यासह शहरात पंधरा ऑगस्ट हा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. त्याच अनुषंगाने संपूर्ण रिंग रोडवरील केवल पार्क व महालक्ष्मी नगर अंबड येथील वंडर स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळेचे विद्यार्थी, मान्यवर व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी देशाबद्दल प्रेम, आत्मीयता, शहीदांच्या आठवणी, वीरांना वंदन तसेच सामाजिक बांधिलकीची जाण करून देणारा पंधरा ऑगस्ट साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाला मान्यवर पवार, घाटोळ, शिंदे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लाभली. मान्यवर पवार यांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच घाटोळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंगा झेंड्याला मानवंदना देण्यात आली. यावेळी इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सुरेख सामाजिक संदेश देत भाषणाच्या माध्यमातून आपले विचार मांडले. इयत्ता पहिलीच्या चिमुकल्यांच्या भाषणांनी स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाची रंगत वाढवली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन दिले. यावेळी शहीद वीरांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका, शिक्षिका, विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे मातरम या राष्ट्रगीतासह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, मान्यवर व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील मान्यवरांनी अधिक माहिती दिली. Maharashtra Kranti Newsसाठी प्रतिनिधी शरीफ पठाण, सातपूर, नाशिक.
My name is Ankush Rahul. Today is fifteen August. I wish you all a very happy Independence Day. We are children of calendar of calendar Independence Day of its our Independence Day. And thank you.
We, we are very happy. No things day. We are become freedom. Thank you. Jai Bharat, Jai Hind.
सर्व विद्यार्थी आणि स्टाफ, सर्व विद्यार्थ्यांनी चांगला प्रोग्राम म्हणजे साजरा केला आहे आणि स्टाफनी पण चांगलं त्यांना मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल त्यांचं आभारी आहे. आणि असाच पंधरा ऑगस्ट चांगल्या प्रकारे साजरा व्हावा आणि आनंदी राहावा आणि सर्वांनी एकत्र एकत्रितरित्या सर्वांनी येऊन आणि अंदा पंधरा ऑगस्ट साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार.
मी Mukta Gurgude, wonder star school English medium इथे मुख्याध्यापिका आहे. आज आपण इथे सर्वजण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी जमा झालो आहे. आपण ध्वज ध्वजारोहण करून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची सुरुवात केलेली आहे. आपल्या तिरंग्याला एक सलामी दिलेली आहे. पंधरा ऑगस्टबद्दल बोलायचंच झालं तर हा स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिवस उगवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी, आपल्या शाही जवानांनी खूप सारे जीवना जीवाचे पा पाणी केलेले आहे. एवढंच नाही तर जीवाचे बलिदान देखील दिलेले आहे. त्यासाठी आज आपण इथे उभा आहोत. एवढंच नाही तर हा दिवस बघण्यासाठी अक्षरशः काही जणांनी पूर्ण आयुष्य त्यामध्ये अर्पण करून दिलं. त्यानंतर जेव्हा आपण हे चांगल्या सुखसुविधा, चांगलं आयुष्य जे जगतोय, जे स्वतंत्र आझादीमध्ये जे आयुष्य जगतोय, तो दिवस आज आपण जर बघू शकतोय तर त्याचं पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त त्या जवानांसाठी जातं, शहीद लोकांसाठी जातं. तर त्यांच्या सर्वां आमच्या सर्वांकडनं, आमच्या शाळेतर्फे सर्व शिक्षकांकडनं मी त्यांना खूप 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 अभिवादन देते, सलामी देते. आणि स्कूलबद्दल सांगायचं झालं तर स्कूल छोटं आहे पण नाव मोठं आहे असं म्हणायला हरकत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या मुलांनी प्रयत्न करून आणि आमच्या स्कूलबद्दल एक ध्वजवंदन करून सलामी दिली, शहीद जवानांना नमन केलं. यासोबतच जय भारत, जय हिंद, जय भारत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.